बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला तुळस येथे सावंतवाडी वेंगुर्ला मुख्य मार्गावरती जयतीर मंदिर नजीक मुंबईला जाणाऱ्या चाकरमान्यांच्या बसला अपघात होऊन यात पाच जण प्रवासी जखमी झाले आहेत. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. इथून जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी हा अपघात बघून चाकरमान्यांच्या मदतीसाठी धाव घेतली. पाहूयात. अपघातग्रस्त बसमधील सर्व प्रवाशांना स्थानिक ग्रामस्थांनी बसमधून सुखरूप बाहेर काढलाय, तर जखमींना वेंगुर्ला उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. सायंकाळच्या सुमारास हा अपघात घडला. दरम्यान इथून जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांनी अपघातग्रस्त चाकरमान्यांच्या मदतीसाठी धाव घेतली. जखमींची विचारपूस करत मदत कार्यात सहभाग घेतला. अपघातानं घाबरलेल्या महिलांना त्यांनी धीर दिला. उपस्थित ग्रामस्थांसह मदत कार्यात सहभाग घेतला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी प्रशासनाला साईडपट्टी खचल्याचं पत्राद्वारे कळवून देखील काम न केल्यानं हा प्रसंग उद्भवला अशी तीव्र नाराजी अर्चना घारे यांच्याकडे व्यक्त केली. प्रशासनाच्या कारभाराचा तीव्र शब्दात ग्रामस्थांनी निषेध केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.